त्याची आई बघा बाहेर, पोराची नाही मम्मी येते. जावा जावा ना सगळे, सगळे जावा, सगळे जावा, जावा ना सगळे जावा. आहेत की त्यांची, हा थांबा की. पोरगीला काढा की बाहेर, तिला बाहेर काढा, तिला बाहेर काढा, तिला घ्या बाजूला. आता मेला तो, तिला घरी घेऊन जावा पहिलं.
या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की एक मुलगा कशा पद्धतीनं एका मुलीला चाकू लावतो, आजूबाजूच्या लोकांना धमकावतो, मागं जायला सुद्धा सांगतो आणि अशाच पद्धतीनं हा प्रकार काही वेळ त्या ठिकाणी घडतो. पण मात्र तेवढ्यात पाठीमागून एक व्यक्ती येतो आणि त्या पोराच्या हातामधला चाकू हिसकावून घेतो. मग बरेच जण त्या पोराला पकडतात आणि बद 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 मारतात. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे साताऱ्यामधील बसपा पेठमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक अठरा वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा आहे आणि तो त्याच परिसरामधल्या एका पोरीला चाकूचा धाक दाखवतो आणि कशा पद्धतीने धमकवतो हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियाचा आणि मोबाईलचा वापर वाढलाय त्या मोबाईलमध्ये नको तशा गोष्टी पाहून प्रेम प्रकरण हे जे असे लफडे आहेत हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि मोबाईलमध्ये पिक्चरमध्ये नको तसे व्हिडिओ नको तसे पिक्चर पाहून काही जण अशा पद्धतीनं करत आहेत अशी चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. आणि हा जो प्रकार घडलाय तो एकतर्फी प्रेमातून घडलेला आहे असं देखील सांगितलेलं जातं. आता ज्या वयात शिकायचं मोठं व्हायचं त्या वयात आजकालची पोरं प्रेम प्रकरण करत आहेत, लफडे करत आहेत, इथपर्यंत ठीक आहे. पण मात्र आता चाकू हातात घेऊन प्रेम कसं मिळवता येईल हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहेत.
आजकालच्या पोरांची पोरींची मानसिकता नेमकी का बिघडत चालली, कशामुळे बिघडत चालली, याचे विविध कारणं समोर येत आहेत. पण मात्र मुलं काय, मुली काय, तरुण काय, पुरुष काय, महिला काय, हे जे सध्या प्रकरणं आहेत ते राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. हे प्रकार नेमके कशामुळे वाढलेत, काय वाढलेत, याची नेमकी ठोस कारणं काय आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.